सर्व दिशी मंगळ चढवितो रात्रंदिन संबळ, फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा. घरोघरी हिंडतून गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 फसली ओठी कळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा. सान थोर नेणतो न आम्ही दैवाशी जाणतो, दैवाशी जाणतो, आम्ही दैवाशी जाणतो. गावली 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 मूळ मायेची मुळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी न आम्ही अंबेचे गोंधळी.
बर, आता बाईक घेऊया आपण, त्यांची मुलाखत घेऊया.
मर्ढेगावचा एक प्रथम नागरिक सुधाकर नारायण शिंगटे, माजी चेअरमन मर्ढे विकास सेवा सोसायटी. आमचे मर्ढेगावचं जे बगाड आहे हे बगाड आमचा पूर्वंपार चालू आहे. आमची ही चौथी पाचवी पिढी असं आम्हाला कळतंय. हे आमचं बगाड कसं असतं काय, हे नवसाला पावणारं बगाड आहे. आमच्या भैरवनाथाची ख्याती अशी, आमच्या इथून एक दहा ते पंधरा किलोमीटरवर डोंगरात भैरवनाथाचं स्थान आहे. तिथून आम्ही यात्रेच्या आधी आमची यात्रा भरती मुळात तीन दिवस, एक दिवस आमचा इथून पायी पालखी जाते, पायी पालखी वाजत गाजत येते. इथून सकाळी सात वाजता पालखी डोंगरावर चालत जाते, संध्याकाळी दहा वाजता पालखी चालत येते. तिथं कौल घेतला जातो मानानं. ज्या दिवस ज्यावेळेस उजवा आम्हाला कौल मिळेल त्याच वेळेस आम्ही गावाकडे यायला परत निघतो. मग तो आम्हाला कौल तीनच्या नंतर केव्हाही मिळू शकतो, संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत. आता कालचंच उदाहरण घ्या, काल आम्हाला कौल मिळायला तीन तास गेले. तो कौल मिळाल्यानंतर आम्ही निघालो आणि त्या कौलाच्या प्रमाणे हे आमचं बगाड आतापर्यंत व्यवस्थित चालू झालेलं आहे. त्यामध्ये कसलाही खंड नाही, कुठलाही कुठला दुखापत नाही, काय नाही. बगाड हे आम्हाला कळतंय असं साधारण इंग्रजांच्या काळापासून हे बगाड आहे. कारण का ह्या आमच्या भैरवनाथाच्या मंदिराचा आम्ही ते चार पाच वर्षापूर्वी जीर्णोद्धार केला. जीर्णोद्धार जीर्णोद्धार करताना त्या ठिकाणी एक मारुतीची मूर्ती होती, ती दुभंगली कुठं पायाच्या तिथं, आणि त्या ठिकाणी एक अष्टकोन निघालं आणि त्या माहितगारानं सांगितलं की हे ज्यावेळेस अं, यांनी हल्ला केला होता तुळजापूर पासून पंढरपूर पर्यंत सगळ्या अफजल खानाने, त्यामध्ये हे आमचं मंदिर सुद्धा उद्ध्वस्त झालेलं होतं. आणि त्याच्यानंतर आमच्या मर्ढेगावच्या ग्रामस्थांनी आणि या ठिकाणी रामदास स्वामी प्रस्थापित एक मत आहे, म्हणजे छत्रपती शिवरायांचा सुद्धा या मंदिराला हातभार आहे. त्या काळापासून या गावाला बगाडाची ख्याती आहे. आणि या आमचं बगाड म्हणजे नवसाला पावणारा बगाड आहे. म्हणजे तुम्ही आज नवस बोलला की दोन वर्षात तुमचा नवस पूर्ण होतो. आणि आमच्या बगाडाचं एक वैशिष्ट्य असं आहे, आमचं बगाड हे एवढ्या दोनशे मीटर मध्ये पळतं आणि थांबतं. इतर गावाला सुद्धा बगाड आहे, पण त्या बगाडांना बारा ते सोळा बैल असतात, अठरा बैल असतात. आमच्या गावातल्या बगाडाचं वैशिष्ट्य एकच, याला दोनच बैल असतात. आणि प्रत्येक घरातला शेतकरी या ठिकाणी बैलांना महिनाभर कुठलंही काम लावत नाही, काय नाही काय नाही, बैलांना खाऊन पिऊन जगतो नुसतं करत असतो. आमच्या पूर्वजांनी जी परंपरा या ठिकाणी चालू ठेवली, तीच परंपरा आम्ही या आमच्या सुद्धा पिढी या ठिकाणी चालू ठेवलेली आहे. या ठिकाणी मर्ढे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, मर्ढे विकास सेवा सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्याचप्रमाणे सर्व संचालक सदस्य आणि विशेष करून आजच्या पश्चिम महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यातून या ठिकाणी भाविक येतात. पंढरपूर, सोलापूर पासून या ठिकाणी माणसं येतात. अशी सर्व मंडळी हा कार्यक्रम पार पाडतात. हे नवसाला पावणारे बगाड आहे. या ठिकाणी हे जे आमचं जे बगाड आहे हे भैरवाचं मानाचं बगाड आणि ही यात्रा आमची तीन दिवस चालते. परंतु ही तीन दिवस यात्रा चालत असताना आमचं जे भैरवनाथाचं तुम्ही आता बगाड बघितलं, त्या बगाडाचं जे वरचं शेड आहे ते आम्ही दोन महिन्यापूर्वीपासून तयारीला लागतो. खालचा साठा हा जुनवान बाबळीचा असतो, परंतु वरचं जे कळकाचं शेड असतं हे आम्ही दोन महिने दोन महिने आधी काढायच्या तयारीला असतो. यामध्ये यात्रा प्रामुख्याने आमच्यातली साजरी करतात ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतीच्या अंडर मग एक चार दोन जण गावातली प्रमुख मंडळी असतात त्यांच्याकडून मग. आणि आमच्या गावचं एक वैशिष्ट्य आहे, आम्ही कुठलाही घरी वर्गणी मागायला जात नाही. प्रत्येक भाविक या ठिकाणी उत्स्फूर्तपणे श्रद्धेनं आपले पैसे, म्हणजे आम्ही कुणालाही सांगत नाही की तुम्ही हजार द्या, पाचशे द्या, शंभर द्या, दोनशे द्या, काही बोलत नाही. जो तो आपापल्या श्रद्धेनं इथे या, या ठिकाणी कार्यक्रम पार पडत असतो. आणि हे नवसाला पावणारं बगाड आहे. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर सातारा तालुक्याचा विचार केला, सातारा जिल्ह्याचा, तर सातारा तालुक्यात हे एकमेव असं बगाड आहे. इथून तुम्हाला खाली बगाड मिळणार नाही. इथून पलीकडे बगाड आहेत, पण ते भुई बगाड आहेत. ते भुई बगाड कसं असतं, ते एकाच जागेवर उभं केलेलं असतं आणि त्याला लोखंडी खांब उभा असतो आणि तो ठेवला जातो. आणि आमच्या बगाडांचं मानकरी रवींद्र वामन शिंगटे हे मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत आहे पी एस I म्हणून. ते आता रवींद्र सुदाम, माफ करा, रवींद्र सुदाम शिंगटे हे कायमचे मानकरी आहेत. त्याच्यानंतर बबन विठोबा शिंगटे हे दोन नंबरचे मानकरी. आणि हे दोन नंबर मानकरी झाले की मग ज्याचे त्याचे नवसाचे बगाडे असतात ते मग जाग्यावर उभं राहून त्यांचं बगाड नवस पूर्ण केला जातो.
आणि मर्ढे विकास सेवा सोसायटी नंबर एक चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, मर्ढे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, त्याचप्रमाणे हरिभक्त परायण मंडळ मर्ढे, कारण आमच्या गावाला हरिभक्ती परायणाचा खूप मोठा वारसा आहे. सर्व भजनकरी मंडळी, आमच्या इथे एक विठ्ठल गडकरी म्हणून दादा आहेत, ऐंशी वर्षाचे, किती ऐंशी वर्षाचे तरुणांना लाजवण्यासाठी काम करतात. त्याच पद्धतीने सर्व मर्ढेकर भगिनी, बचत गट सगळे हे सर्व या ठिकाणी हिरिरीनं भाग घेतात. आता या ठिकाणी मी सांगतो, या ठिकाणी आमचे मानसिंग बापू आहेत, लोकनियुक्त माजी सरपंच शरद संपतराव शिंगटे, सोसायटी संचालक पिंटू शिंगटे, हनुमंताचे सोसायटी संचालक नागेश कुलकर्णी, सतीश शिंगटे, मनोहर शिंगटे सोसायटी संचालक अनिल शिंगटे, सातारा जिल्हा परिषद बांधकाम विभाग अधिकारी संजय शिंगटे, अण्णासाहेब शिंगटे बगाडाचे मानकरी आहेत, उमेश शिंगटे माजी चेअरमन, विक्रम शिंगटे माजी आताचे सरपंच आहेत, सविता शिंगटे आताचे सरपंच, हनुमंत आनंदराव शिंगटे आताचे सदस्य. आता ही सर्व मंडळी वर्गणी गोळा करायला केली आहेत आणि वर्गणी आता कोणाला हक्कानं वागत नाही, तो तो हे आता या पद्धतीने चालू आहे सगळं. आमचे डेप्युटी सरपंच आता त्यांच्या कार्यक्रमात या ठिकाणी आले. पण एकच सांगतो, Satara city news channel Satara खरंच आपल्याला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे, कारण का आमचं हे बगाड मकरंद अनासपुरे यांचा जो महादेव सिनेमा आहे, या सिनेमामध्ये आमचं प्रथमतः बगाड गाजलं आणि नंतर ते महाराष्ट्राला कळत गेलं की बगाड ही काय चीज असते. फक्त तुमच्यामुळं हा विषय महाराष्ट्रभर जाईल. फक्त मर्ढेकर ग्रामस्थ यांच्या वतीनं सिटी न्यूज चॅनेलचे खरंच खूप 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 धन्यवाद आणि आभार. आणि एकच सांगतो, मर्ढे ग्रामपंचायत, मर्ढे विकास सेवा सोसायटी आणि सर्व हरिभक्त परायण मंडळ यांच्या वतीनं मर्ढेगावच्या या भैरवनाथाच्या बगाडाच्या यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविकांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. आणि मी या आणि या ठिकाणी थांबतो.
करणारे सुद्धा
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तालुका जिल्हा सातारा या गावचा उपसरपंच विक्रम जगन्नाथ शिंगटे. अं, मर्ढे बगाड हे षष्टीला असतं, चैत्र महिन्यात वैशाख षष्टीला असतं आणि ते पारंपरिक आहे, त्याला भरपूर इतिहास आहे व सर्व आलेल्या बगाडासाठी भरपूर लांब लांब पाहुणे किंवा अं, माणसं सर सर सर्व भा- भागातून इथं माणसं येतात आणि ही पारंपरिक परंपरा ही अशी सगळ्यांनी जोपासावी अशा शुभेच्छा देऊन मी करतो, थांबतो.
तर या मर्ढे ग्राम पगाराच्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो की आमदार महेशदादा शिंदे साहेब यांचं गावासाठी भरपूर योगदान राहिलेलं आहे. पस्तीस कोटी रुपये त्यांनी या गावासाठी निधी दिलेला आहे. मोठा वीस कोटीचा भला मोठा पूल दिलेला आहे. देवळापूरचं पटांगणाचं कॉन्क्रीट करण्याचं काम केलेलं आहे. शिवारातील रस्ते केलेले आहेत. त्याबद्दल त्यांचे आभार आणि येणाऱ्या भाविक भक्तांचे मर्ढे ग्रामपंचायतीतर्फे, यात्रा कमिटीतर्फे स्वागत आणि आभार.
महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा.
तुळजा भवानी यायचा, कोल्हांबाबाईचा, रेणुका देवीचा, भला जगदंबेचा.
या ठिकाणी सापडलेली आहे. त्याची कोणाची असेल त्यांना ग्रामपंचायतीमध्ये येऊन त्याची ओळख पटवून द्यायची. बैलांचा राऊंड झालेला आहे.